नमस्कार मित्रांनो, बाणायचं ना अर्चनाचं चाललंय, जरा गवार मोडून घ्यायची आणि म्हाताऱ्याचं चाललंय भाजी बनवायची. आज बाणायला ना अर्चनाला म्हाताऱ्याच्या हातची भाजी करून खायची. banai आता वावरात गेली होती आणि भाजी खडून आणली तांदूळ घ्यायची. तर म्हातारा आहे कशी काय भाजी जुनी
हो, चांगली आहे बाबा.
चांगली आहे ना?
हा,
मग banai
म्हाताऱ्याला म्हणलं तुमच्या पद्धती तुम्ही आम्हाला भाजी करून द्या. आता वावरात ना आणली जरा मी जाऊन खुडून मेथीच्या. म्हाताऱ्याला लय पहिले भाजीपाला खायचं ना तुम्ही.
खाया चुकी बाय.
काय कायची भाजी?
कशाची गवारी आपली मेथीची, तांदूळच्याची आणि दुसरी आता कशाची आहे भाजी?
हा हा कुंजरूची,
कुंजरूची,
पात्रीची
पात्रीची,
पातळीची, अंगा अशा भाज्या खायचो, करडईची, अशा भाज्या करायचं आणि खायच्या.
करडायची. म्हाताराई मला एक दिवस म्हणल्या अशा अशा पहिल्या बाया आम्ही भाज्या करायचो आणि लय गोड लागायची नुसती तेला मिठाव केली तरी.
आणि त्याच भाजीमध्ये खरं जीवनसत्व आहे.
आणि मग म्हातारायला म्हणलं तुझ्या हातची तेला मिठावली भाजी खायची आज आम्हाला.
<laughs>
मग मी आता वावरात घेऊन आले आणि भाकरी झाली. आता म्हातारायला म्हणलं भाजी बनवून द्या तेवढी, रानात बांधून न्यायची आज मेंढरा बरं.
ही भाजी म्हणजे पेरलेली नाही, उगून आलेली वावरामध्ये, तीच बाणायनी जरा खोडून आणली.
मेथीचं वावर एवढं मोठं एक पिंडी नाही गावली, म्हणजे असे शेतकऱ्याला काय म्हणायचं मामांना, पण भाजी खाली दोन दिवस आपण खाली त्यांनी खाली.
कोकणामध्ये ह्याच भाजीला चवळ माठ म्हणतात.
नाही काय आहे
होय banai, कोकणामध्ये ह्या भाजीला
म्हणजे हा चवळ माठ किंवा चवळय असे म्हणतात. आणि इकडं आपल्या इकडं
बिदारते त्याचा तिकडं.
तांदूळ का म्हणतात, तांदूळ का.
तांदूळचा. हम्म इकडं म्हणजे असा बिन पाण्या म्हणजे बी पेरता बी धरता उगावतो. आणि कोकणात म्हणजे डायरेक्ट ह्याचं बी धरूनच वावरात पेरत्यात, टाकत्यात, लावत्यात.
आता banai ना अर्चना तर कायमच जेवण बनवत्यात. आज म्हणले म्हाताऱ्याच्या हातचं आम्हाला भाजी भाकर खायची.
ते बी रानात नेऊन खायची या.
होय
हा मेंढराच्या माग त्याला मजा.
म्हातारा म्हणजे आमच्या दादांची मावशी आहे.
हा
इथं आल्यापासून म्हाताऱ्याची आमच्या बिराडावर फेरी असतेच.
हा
तर आता म्हातारा आहे
हो,
त्यांच्या घरून इकडं आल्या, तर banai म्हणली भाजी बनवून द्या आम्हाला तुमच्या हाताची आणि खाऊ द्या कशी काय लागते ती. आम्हाला पण जुनी चव कळल.
मग काय, त्याच्यासाठी तर लावली करायला.
हा आता इकडं आल्यापासून बाणा जास्त म्हणजे पालेभाज्याच खाते या. कुठं गवार, कांद्याचं पातवान, मेथीची भाजी, शेपूची भाजी, आळूची पानाची वड्या, भजी, हे चाललंय आता इकडं आल्यापासून सगळं शाकाहारीचा
हा, आळूच वड्या भजी, मग काय. आता तिकडं म्हणजे वरती एकाच शिवाट मिळत नव्हतं, आता इथं वावराने मिळतं या ताज ताज नुसतं.
ताजं ताजं ना. आमच्या आजी पण येडं वाकडं आपलं कालवण बनवायची, पर त्याला चव अगदी निराळाच असायची. म्हणजे म्हाताराची मोठी बहीण
लय भारी वांग्याचं जे भरीत बनवायचे ना, वांग भरीत मात्र आहे
हा
मात्र आहे.
भरलेलं वांग, अरे देवा देवाने तर बोट चाटून खायासारखं बनवायचं.
हा मग काय
हाताचा वासच दिवसभर जायचा नाही जेवलं तर त्या वांग्याच्या कालवणाचा.
मग काय.
ही चुलीवरची भाजी, ह्याच्यामध्ये खरं तर खायला म्हणजे जीवनसत्व असतं. भाजी भाकर ही महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे.
होय मात्र आहे.
हा वाढतो ना.
हीच खायची. आता हे मात्र मीठ टाकून घेते ते.
बस झालं नाही, आळणी झाले तर घेता येईल.
हा,
आता तुमच्या याने तुमच्या हाताची खायची आम्हाला, आता तुमची चव आम्ही बघणारी, चाकणारी.
चाखा की.
मात्र पूर्वी तुम्ही करडईचं तेल पण खाला असेल.
खायचो ना.
हा
मग कसं.
करडाई म्हणजे तेल का असायची, तेल पडायचं त्याचं,
तुपासारखंच ना
हा
भाजी कसली लागायची त्याची भारी. मी पण खाली, मी भाजी खाली मी.
करड्याची भाजी पण, करड्याचं तेल पण
हम्म.
करड्याची ना.
हा, बारीक असताना पण
सुप्याला म्हणते तो वय पूर्वीला सुप्याला गाणाच होता करड्याच्या तेलाचा.
गाणाचा.
हा
होता.
आणि ते पण पियरच असायची वरती अशी कुतवाडी कोण ह्याच्या कोण असं अं, पिसावऱ्या कोण भाज्या आख्या पेरलेल्याच ज्वारीच्या वावराने. मग मात्र आहे
हा असायच्या ना.
शाहूच्या वावराने.
हा.
मस्त बाकी लसूण सोललेला वाटून घ्यायचा पाट्यावर ट्यावर.
नाही पोरा पाणी नाही आणखी
आजची मात्राच्या हाती साधी बाधी तांदूळची भाजी खायची. हा काय ना
नाही
काय नाही काय नाही.
भाजी मात्राच्या आजची
बरं तर बरं तर हसा.
खायची या खायची
हा. म्हाताऱ्याला आज वाटाय भाजी वाटाय.
लसूण टाकून घेतला. ह्याच्यामध्ये फक्त लसूण, मीठ आणि तेल
लसणाची बनायची.
हा, ते मात्र म्हणल्या मीठ आणि तेल आणि लसणाच्या दोन पाकळ्या घालायच्या आणि गोड भाजी लागायची आम्हाला.
असं ना.
मग म्हणलं करून द्या आता तशी, मी घेऊन येते.
हा?
मग आण वावरात ना आता म्हाताराच्या हातची खायची भाजी. आता दुसरं उराकलंय काम बसलंय आता मेंढरा का जायचंय आज.
दाजीला जायचं जरा गावात दळायला. लांब आहे दळण तर म्हणलं मग जा तुम्ही धनी, आम्ही जातो मीडिया का.
झाली ना मात्रा तयार?
झाली झाली.
वास तर बाकी होतोय.
हा, आता कसा येतोय हे बघा.
खाली होत कळ नाही.
मग काय करायचं आता?
तर आज आहे भाजी आणि भाकर.
वाढ
नंतर पण येते नाही भाजी काय.
वाढ. बस बस.
बस होय. बा नाही तू कशा खाती
मला देते कागदाव.
कागदा होय.
तुम्हाला घ्या तुमच्या लुंगी.
अजून दरवाज भाजी भाकर तुम्हाला. अरे यंदाच झाला कांद्याचा जरा अर्चना.
हम्म एक रांद्यानंतर लागला तर घेऊ मग.
हम्म एक तुला बा नाही. तर या मस्त बाकी रानामध्ये आज काय रानामध्ये भाजी भाकर खातो या.
माझ्या धरतो.
मग माझी बंद तुला मस्त मात्रा आहे बनवली.
तुम्ही खा.
अगदी मस्त बाकी चाललंय आता बाणायचं अर्चनाचं आणि माझं रानामध्ये भाजी भाकर खायची. अर्चना बरी झाली ना भाजी मात्र याने केलेली?
बरे झाले.
कोकर पण रानात आले बारक.
तर ह्याला वाडा तशी जाऊया इंदिरानगर पोलीस चौकी पशी.
मामा पण आला होता शिरड घेऊन. मामाला ना भाकर खायला.
आपा जेवायला या. नाही पाहिजे पाणी देता वाट लहान मामा खाली
हम्म पाणी ना <laughs>
लहान मुलं मातीवर जाते आणि पळत.
माती पळती रवी
गेले बी असतात.
मग
द्या पाणी, द्या पाणी.
रानामध्ये मस्त खळखळा नळ्या वाहत आहे, पण ते पाणी लगेच माणसाला जास्त या, त्यामुळं मग असं घरनं बाटलीमध्ये पाणी आणायचं. अर्चना पाणी प्यायचं.
आपण जेवा जेवायच नाही शिजव बसलो आपण एक इकडे एक इकडे तीन तीन मध्ये फरकूट झाल्या.
<laughs> मस्त बाकी असं भाजी भाकरीचं कांदा असल्यावर जेवण होतं या रानात. ही भाजी म्हणजे काय पेरलेली नाही ना,
नाही, मी तिच्या रानात उगावली होती लय भारी, नुसती हिरवीगार.
उगवून आलेली ना.